श्रोते हो नमस्कार. AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत MEGHANA SANE यांचा ललितबंध. विषय आहे पुस्तकांवर प्रेम करणारी.
माझी मैत्रीण अलका फोनवर नेहमी उत्साही स्वरात बोलत असते, पण काल काय झालं होतं तिला कोण जाणे, एकदम खालच्या स्वरात बोलत होती. म्हणून मी तिला विचारलं, काय गं अलका, आज एकदम नर्व्हस? हो ना गं, ते मी एक पुस्तक शोधत होते पण ते नाही मिळालं. म्हणजे लायब्ररीला परत वगैरे द्यायचं आहे का गं तुला? मी विचारलं. नाही गं, माझंच होतं ते. लेखक रवींद्र पिंगे यांचं ललित लेखाचं पुस्तक होतं. मी अनेक वर्ष जपून ठेवलं होतं. कधी थोडा विरस झाला किंवा वैफल्य आल्यासारखं वाटलं तर मी त्यातला एक लेख वाचायची, पण आता बघ ना, ते नाही माझ्याकडे. अलका तर म्हणजे एखादा नातलग हॉस्पिटलमध्ये सिरियस असल्याच्या स्वरात बोलत होती. तिचं त्या पुस्तकावरचं प्रेम माझ्या लक्षात येत होतं. मार्केटमध्ये त्याची आवृत्ती आता उपलब्ध नाही म्हणून तिला वाईट वाटत होतं. त्यातल्या लेखांवर ती भरभरून बोलत होती. खरंच माणसं पुस्तकांवर एवढं प्रेम करतात का? माझ्या वडिलांची आठवण झाली मला. ते उत्तम वाचक होते. त्यांची पुस्तकांवर सक्त नजर असायची. पुस्तकं कपाटातून काढल्यावर मुलांनी ती परत नीट रचून ठेवली पाहिजेत. पुस्तकांना कवरं घालायचं काम ते स्वतःच करत. कोणाचंही नवीन पुस्तक प्रकाशित झाल्याची बातमी आली की ते त्या व्यक्तीला फोन करून ते पुस्तक विकत मागत. पुस्तकं ही फुकट घेण्याची गोष्ट नाही असे ते म्हणत. म्हणजे बघा, एकदा मला पुस्तक वाचता वाचता झोप लागली. पुस्तक उघडल्या स्थितीतच मी ते उपडं ठेवून दिलं. सकाळी वडिलांनी ते दृश्य पाहिलं आणि माझी चांगली खरडपट्टी काढली. रात्रभर मी त्या पुस्तकाला उपडं ठेवून जणू त्याचे हालच केले असं त्यांना वाटत होतं. <laughs> महात्मा गांधींच्या आयुष्यात एक पुस्तक आलं ज्यानं त्यांचं जीवन आमूलाग्र बदललं. ते शेतकरी जीवन जगू लागले. हे पुस्तक होतं रस्किन यांचं अनटू this last. पुस्तकामधले विचार माणसाच्या मनावर इतके परिणाम करू शकतात तर लेखकाने आपले शब्द किती जपून लिहिले पाहिजेत हे देखील त्यातून कळतं ना. तरुण वयात उत्तम आत्मचरित्र वाचली तर मुलं घडतील, तसंच न कळत्या वयात मुलांच्या हातात भलती सलती पुस्तकं पडली तर ती वाईट मार्गालाही लागू शकतात. एकदा माझा नव्यानेच प्रकाशित झालेला काव्यसंग्रह मी माझ्या नाटकातल्या एका सहकलाकार स्त्रीला दिला. 3 वर्ष एकत्र काम करत होतो, त्यामुळे छान प्रेमळ संदेश वगैरे लिहिला त्यावर. 2 वर्षांनी तीच प्रत माझ्या एका मित्रानं रद्दीतून विकत घेतली. त्याने मला फोन करून हे सांगितलं ना, तेव्हा माझा चेहरा संतापाने लाल झाला.
पण तो माझी समजूत काढत म्हणाला, अगं वाईट वाटून घेऊ नकोस, अशी पुस्तकं साफसफाई करताना चुकून रद्दीत जाऊ शकतात. पण या घटनेनंतर मी ठरवलं, पुस्तकं कोणालाही मोफत द्यायची नाहीत. पुस्तकांवर प्रेम करणारी माणसं जगात असतात, ती पुस्तकं विकत घेतात, त्यांना नीट जपतात, त्यावर चर्चा करतात. अनेक वाचककट्टेही असतात. पुस्तकं जन्म घेतात लेखकाच्या मनात आणि वाचनालयातून जातात बुद्धिवंतांच्या घरात. मग झिजून झिजून संपतात. त्यांनी पेरलेले विचार मात्र समाजात प्रवाही राहतात.
पुस्तकांवर प्रेम करणारी MEGHANA SANE यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.